माझ्या मागे जी तुम्ही आता समाधी बघत आहात ना, ती आहे रणधुरंदर मुरारबाजी देशपांडे यांची. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमार्फत या शूर मावळ्याचा शूर इतिहास पाहूया. जावळीच्या विजयानंतर चंद्रराव मोऱ्यांच्या सैन्याकडून लढणाऱ्या मुरारबाजींच्या युद्ध कौशल्याचे महाराजांना विलक्षण कौतुक वाटले. स्वराज्य निर्मितीच्या लढ्यात अशा शूर मावळ्यांचा उपयोग होईल हे जाणून छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरारबाजी यांना मराठा सैन्यात दाखल करून त्यांना पुरंदर किल्ल्याची जबाबदारी सोपवली. पुढे सोळाशे पासष्ट मध्ये औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान पठाण यांना दीड लाख फौजनीशी स्वराज्यावर सोडले. मोगल सरदार दिलेर खानाने चाळीस हजार सैन्यासह पुरंदर किल्ल्याला वेढा दिला व गड घेण्याचा प्रयत्न केला. मुरारबाजींनी गडावरील सैन्यास घेऊन गड झुंजवायची शर्त केली. स्वराज्याचे नुकसान पाहून शिवरायांनी मिर्झा राजे जयसिंग यांना अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी पुरंदरचा तह करण्याचे ठरवले. नेमके याच दिवशी दिलेर खानाने पुरंदरावर आक्रमणाला सुरुवात केली. गड राखण्यासाठी मुरारबाजींनी सातशे निवडक मावळ्यांसह पठाणांवर झडप घातली. या